आशापुरी सोनार महिला मंडळ व श्री संत नरहरी सेवा समितीच्या वतीने संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. जुनी कोतवाली भाजी बाजार परिसरात शोभायात्रेच्या माध्यमातून भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या सोहळ्यात समाजातील मान्यवरांसह मोठ्या प्रमाणात भावी भक्तांनीही सहभाग नोंदविला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
विदर्भरत्न परमपूज्य वाणीभूषण धर्माचार्य भगवताचार्य राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त हरिभक्त परायण श्री कणेकरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा संगीतमय भागवत कथा सप्ताह आयोजित करण्यात आला. या सप्ताहात दररोज विविध धार्मिक प्रसंग सादर करण्यात आलेत. या प्रवचनात महाराजांनी ध्रुवबाळाची कथा तसेच भगवान शिव आणि पार्वती विवाह सोहळा यांचे सुंदर वर्णन केलेत. प्रमुख यजमान म्हणून नितीन दाऊदपुरे, श्री पुंडलिकराव काळे आणि नितीन उमाळे यांनी आपली भूमिका बजावलीत. या कार्यक्रमात दररोज दुपारी 3 ते 7 वाजता प्रवचन होतात, तर संध्याकाळी हरिपाठ आणि भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
सर्व संत मंडळी, धर्माचार्य, प्रवचनकार, कीर्तनकार जेव्हा जेव्हा आक्रमण होतं तेव्हा प्रखर वाणीने आम्ही त्याच्यावर भडीमार करून आपले हिंदू संस्कृतीचं फाउंडेशन कसं मजबूत होईल त्या माध्यमानं धर्माचार्यांचे आम्ही संमेलनं घेतो. त्या पद्धतीनं मंथन होतं. होती संतांची या भेटी सांगू सुखाच्या या गोष्टी, या माध्यमाने आम्ही त्यात मंथन करतो आणि मंथन करून आणि आम्ही त्यांचा सगळा प्रचार पोहा करतो. लक्षात घ्या.
आणि महाराज, मला एक सांगा, वारी म्हटलं की आपण दरवर्षी वारीला जातो.
बरं बरं बरं
त्यामध्ये आपण सांगितलं की पंढरीचा वारकरी जो आहे ना, सर्वात महान आहे आणि त्याच्या पुण्याईची बरोबरी कोणीच करू शकत आता आपल्या या maharashtra शासनाने पुढाकार घेऊन वारकऱ्यांकरता बऱ्याचशा सोयी उपलब्ध करून दिल्या.
बरं बरं हो. करू शकत नाही. बरोबर.
आपली वारी आणि आधीची वारी याच्यामध्ये बरेचसे फरक आले.
हो. बरोबर.
तुम्हाला असं वाटते का, शासनाने जर सनातन वैदिक धर्माला जर आपलंसं केलं आणि जे कथाकार भागवतकार मंडळी आहेत यांच्या संलग्नाने आणि त्यांच्या कृपाप्रकाशाने जर शासन चाललं तर निश्चितच चांगले ते कशी आपलं.
हो. काय असतं नेमकं, शासन धर्मकारण राजकारण एका नाण्याच्या दोन बाजू आहे. छत्रपती शिवाजी महाराज असताना रामदास स्वामी आणि जगद्गुरू तुकोबाराय होते. राजकारण आणि धर्मकारण हा अनादिकालचा सिद्धांत आहे. महाभारताचा पर्वकाळ जरी पाहिला, भगवान गोपाल कृष्णाची नीती, धर्मराजाचं राजकारण आणि भीष्माचार्यांचं सांगणं, ह्या सगळ्याच्या गोष्टीचा व अनादिकालपासून आपली परंपरा चालू आहे. त्याच्यामुळे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत वारकरी संप्रदाय, सनातन संस्कृती अबाधित टिकून राहणार. अनंत काळ जरी समजा बरेचसे मधात संकट येतात, पण आपले जे काही भगवंताचे जे ठेवण आहे, परित्राणाय साधूनाम, या नियमाप्रमाणे भगवंत सर्वांचं रक्षण करतो. आणि या उलट जर सांगायचं झालं तर शास्त्रकार वर्णन करतात, धर्म रक्षती रक्षता, धर्म तुमचं आमचं सर्वांना रक्षण करतो. म्हणून प्रत्येकानं सावध राहिलं पाहिजे. दररोज जेवतो त्याचं नाव प्रकृती आहे, दररोज जेवतो त्याचं नाव प्रकृती आहे, दुसऱ्याच्या ताटातून हिसकून घेतो त्याचं नाव विकृती आहे. पण आपल्या घासातला घास जर दुसऱ्याला दिला त्याचं नाव हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे. हे सर्व करत असताना आपली आई जरी सावळी असली, तिच्या तुम्हा आम्हा सर्वांचं कार्य आहे, फक्त धर्माचार्य कीर्तनकाराचं नाही, तमाम हिंदू समाजाचं काम आहे. आपली हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती अजरामर कशी राहील याच्याकडे सर्वांना लक्ष लावा.
संत नरहरी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य शोभायात्रा, धार्मिक सादरीकरण आणि समाजातील उत्स्फूर्त सहभागामुळे या सोहळ्याची भक्तिमय पर्वणी झाली. भविष्यातही अशीच एकात्मता व धार्मिक उत्सव साजरे होत.